नमस्कार, आपण पाहतोय Mashal news. Mashal news नेटवर्कवर आपलं सर्वांचं स्वागत. प्रेक्षक, आज आपण विक्रमगड नगरपंचायत या ठिकाणी आलेलो आहोत. आपण या ठिकाणी बोर्ड बघत असाल, श्रमजीवी संघटना महाराष्ट्र नगरपंचायत कार्यालय येथे आदिवासी बेमुदत निर्णायक आंदोलन. प्रेक्षक, या ठिकाणी आज श्रमजीवी संघटनेमार्फत च्या माध्यमातून या ठिकाणी मोर्चा घेऊन आलेले आहेत. या मोर्चाचे नेमका विषय काय आहे, उद्देश काय, हेतू काय आहे, या ठिकाणी श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते आहेत फडवळे साहेब, त्यांच्याकडून आपण या मोर्चाचं नेमकं वैशिष्ट्य काय आहे, विशेष काय आहे, नेमका हेतू काय आहे हे आपण जाणून घेऊया. नमस्कार साहेब, आपला परिचय द्या.
मी श्रमजीवी संघटनेचा माजी जिल्हा उपाध्यक्ष आहे.
ओके, आज या ठिकाणी आपण मोर्चा घेऊन आलेले आहेत. नेमकं मोर्चाचे विषय काय आहेत, हेतू काय आहे, याविषयी जरा.
नगरपंचायतच्या हद्दीतील गेली 78 वर्षे स्वातंत्र्य मिळून झाला, परंतु या गरीब आदिवासी कातकरी समाजाच्या लोकांना असतील, आदिवासी समाजाच्या लोकांना असेल, यांना जे मूलभूत हक्क किंवा जे मुलांच्याकरता जातीचा दाखला असेल, रोजगाराकरता जॉब कार्ड असेल, रेशन कार्ड असेल धान्यासाठी, हे नगरपंचायतच्या हद्दीमधील लोकांना आजपर्यंत मिळालं नाही, हे शोकांतिक आहे. आणि या ठिकाणी विक्रमगड पंचायतचे जे CO आहेत, जे मुख्याधिकारी आहेत, यांच्याकडे आम्ही आज ते गाराणे घेऊन आलो आहे की बस झालं आता. आम्ही श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून आणि सन्माननीय विवेक भाऊ विदुरताई पंडित यांच्या मार्गदर्शनाने आम्हाला हे आजचे मूलभूत हक्क मिळवण्याकरता या ठिकाणी आम्ही आज आलेलो आहोत.
ओके, म्हणजे थोडक्यात या ठिकाणी आपल्याला गोरगरीब जनतेच्या न्याय हक्कासाठी जे त्यांना हक्क मिळायला पाहिजे होते, आजपर्यंत रेशन कार्ड संघ असो किंवा इतर घरकुलाच्या विषयी बाबतीत असो, हे ज्या आजपर्यंत नगर पंचायतीकडून ज्या गोरगरीब आपले जनता आहे यांना ते हक्क मिळत नाही असा श्रमजीवी संघटनेत स्पष्ट आरोप आहे आणि त्यांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठी आज ते या ठिकाणी भव्य मोर्चा आणलेला आहे. ग्रामपंचायत विभाजनाची मागणीसुद्धा खूप जोरामध्ये आहे, तर याबाबत आपल्या मागण्या काय आहे नेमकं?
श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून मागे आम्ही मंत्रालयावर विक्रमगडवरून मुंबईपर्यंत पायी मोर्चा काढला होता आणि तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला आश्वासित केलं होतं, सन्माननीय भाऊंना आम्हाला मिटिंगला सांगितलं होतं की आम्ही या ग्रामपंचायत विभाजनाच्या बाबतीत एक ठराविक अधिकाऱ्याला जबाबदारी देऊन ते आम्ही विभक्त करण्याचं काम करू. मग आत्ता राज्यपालांच्या ऑफिस कार्यालयामधून आणि मुख्यमंत्र्यांनी कलेक्टर साहेबांना पत्र पाठवलेलं आहे, म्हणजे अध्यादेश काढलेले आहे की विक्रमगड नगरपंचायतमधून यशवंतनगर ही महसूल ग्रामपंचायत विभाजनाचा अहवाल तयार करा आणि ग्रामपंचायत विभाजनाचं काम शासकीय पातळीवर करा म्हणून. परंतु आजपर्यंत या ठिकाणी असलेल्या सीओंनी त्याच्याबद्दल काय अहवाल घेतला किंवा त्या पत्रावरती काय शासकीय कारवाई केली हे आम्हाला सांगत नाही आहे. त्याकरता आम्ही या ठिकाणी आज बसलो आहोत.
म्हणजे थोडक्यात मंत्रालयातून आदेश देऊन सुद्धा शिवनी याच्यावरती कुठलीही कारवाई केलेली नाही.
केलेली नाही.
आणि याबाबत शिवनी काय जाब द्यावा, म्हणजे जे असेल ते स्पष्टीकरण जे आहे ते शिवनी द्यावं, हे आपली मागणी आहे. मला अजून एक या ठिकाणी विचारायचं की आज महाराष्ट्र शासनाचा असो किंवा देशभरात असो, जलजीवन मिशन हा कार्यक्रम एकदम जोरात शासन सुरू आहे, तर विक्रमगड नगरपंचायतीमध्ये जलजीवनविषयी काय अवस्था आहे, काय काय सांगू
या ठिकाणी नगरपंचायत असल्याकारणाने पाणी पुरवठ्याच्या काही योजना आजपर्यंत झालेल्या नाही आहेत, परंतु यशवंतनगर डेपोपाडा या ठिकाणी एक हेडमधून त्या योजने कुठल्या तरी एका योजनेमधून 40 लाखाची योजना गेल्या वर्षी मंजूर झाली. त्याचं कामही करण्याची वर्क ऑर्डर मिळाली. ते काम निव्वळ एकदम थातूरमातूर करून आणि ती योजना अजूनही पूर्ण काम नसल्याने बंद आहे. त्याचाही जबाब आम्ही या ठिकाणी आज विचारणार आहोत आणि संबंधित जे ठेकेदार आहेत त्या ठेकेदार गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार आहोत.
एकत्रित विचार करता बघितलं आपण तर असं या विक्रमगड नगरपंचायतीची जलजीवनची जी अवस्था आहे, पाणी पुरवठ्याची जी अवस्था आहे, ती पूर्ण तालुक्याची पण अवस्था अशीच आहे. बऱ्याचशा ठिकाणी या ठेकेदारांनी कामं घेतलेली आहेत, पण ते अर्धवटच आहेत. आणि या ठिकाणी या हक्कासाठी या ठिकाणी ती कामं पूर्ण होण्यासाठी का जे न्याय हक्कासाठी श्रमजीवी संघटनेने जो मोर्चा काढलेला, अतिशय उचित मोर्चा काढलेला, आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत. यापुढे त्यांनी असंच सामाजिक कार्य करत राहावं. व्हिडिओ रिपोर्टर गणेश वासवास, गंगाराम वारंगडे, Mashal. धन्यवाद.